जय महाराष्ट्र. नोव्हेंबर 17, 2025. महाराष्ट्रात, देशात शेतकरी फोन लावालेत महाराष्ट्रातून, प्रत्येक जिल्ह्यातून अवकाळी पाऊस यालाय म्हणून. प्रत्येक जिल्ह्याला सूचना आहे माझी, अवकाळी पाऊस नाही शेतकरी हो. हिवाळी हंगाम आहे, थंडी जास्त येईल. कोणताही जिल्हा राहू द्या, परभणी राहू द्या, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, संभाजीनगर, जालना, कोल्हापूर, सोलापूर, धुळे, नंदुरबार असे कोणताही जिल्हा वंचित नाही. काहीच घाबरू नका. अचानकामध्ये वातावरण बदल अवकाळी पावसाचं, तर तुम्हाला मॅसेज सोडल्या जाईल प्रत्येक जिल्ह्याला. आणि ऊसतोडगार कामगारसुद्धा भ्यालेत अवकाळी पावसाला, त्यांना सूचना आहे, काही घाबरू नका. अचानकामध्ये अवकाळी पाऊस आला तर तुम्हाला संदेश सोडल्या जाईल. समजा हवामान अंदाजा आमच्याकडून माहिती प्रत्येक नागरिकांना, शेतकऱ्यांना भेटवतो. आमचं नाव आहे Ramrao Bhategaokar, फुलकळस, तालुका पूर्णा आहे, जिल्हा परभणी.